आता हिला ठीक आहे ना इड.
आणि कोण येतं असं हुसकवायला, कोण येतं बरं तुम्हाला?
कोणी अशी उठून लावली.
नगरपालिकेवाले येतात का? हां हां हां. मग तुम्ही त्यांना सांगत नाही का आम्ही जिल्ह्यातलेच आहेत असं?
सांगितलंय तरी त्यांना काय
को कोणता कुठले आहेत तुम्ही? त्र्यंबक का
या त्र्यंबक करली आता ना आम्ही गिरणारा माहिती आहे का गिरणार?
गिरणारेकडचे आहेत आणि तुम्ही त्र्यंबककडचे.
गाव गावांची वेगवेगळ्या गावांची आहे.
आणि मग त्यांनी जर उठवलं तर मग जावं लागतं का तुम्हाला?
आमची लोक राहत्यात तसं कायची जाते.
नाही, बरोबर आहे ना, राहणार कुठं?
राहायला जागा नाही राहत्यातच.
बहुतेक त्र्यंबक गिरणारे वगैरे कडचे आहेत का?
हा.
हं, हं. नमस्कार. नाशिकचा सातपूर अ, त्र्यंबक रोड आहे, म्हणजे नाशिक त्र्यंबक रोड, तिथं हा सातपूर एरिया आहे आणि तिथं मी थांबलो. माझे गोरगरीब आदिवासी बांधव, आदिवासी बांधव आहेत ना ताई तुम्ही?
हा.
हां हां हां. माझे गोरगरीब आदिवासी बांधव भगिनी मला रस्त्याच्या कडेला जो रस्ता थोडासा रस म- जागा असते, झाडाखाली बसलेल्या दिसल्या. आणि पूर्वी मी जेव्हा नाशिकमध्ये राहायचो तेव्हाचं नेहमीचं दृश्य होतं की ह्या झोपड्या म्हणजे हे छोटेसे बनवलेलं असतं त्यांनी, सामान असतं आणि हे बिचारे रोजगारासाठी आठ दिवस, कोणी पंधरा दिवस, कोणी महिनाभर, कोणी दोन तीन महिने पण राहतात का?
हा.
हां, दोन तीन महिने पण राहतात. आणि जेव्हा मित्रांनो अचानक पाऊस येतो, कारण अवकाळी पाऊस पूर्वी यायचा नाही पण आजकाल अवकाळी पाऊस येतो. जेव्हा अवकाळी पाऊस येतो तेव्हा या बिचारांची दानाफान होते, सगळं साहित्य भिजतं, कपडे लत्ते अंथरून पांघरून अन्नधान्य हे सगळं भिजून जातं. आणि या भगिनींना हे जे प- पुरुष मंडळी शे कामावर गेलेत का?
हा.
बंधू पुरुष मंडळी कामावर गेलेले आहेत, पण या भगिनी ज्या आहेत त्या इथं थांबलेल्या आहेत. तर जेव्हा अवकाळी पाऊस येतो अशा वेळेस यांचे हाल इतके प्रचंड हाल होत असतात की विचारू शकत नाही, विचार करू शकत नाही आपण, एवढे प्रचंड हाल होत असतात. आणि मी जेव्हा यांना विचारलं तर कधी कधी बिचारे रस्त्याच्या कडेलाच थांबतात, कोणी आठ दिवस पंधरा दिवसच थांबतं, कोणी महिनाभर थांबतं.
दोनही महिने.
ते काही आपल्या जागेवर कब्जा करत नाहीत. आणि त्यांचं काय आहे काय ना लाकूड फाटा ना काही येत, काठ्या कुठे आहेत, कपडे लत्ते आहेत, परंतु कधी कधी नगरपालिकावाले आम्हाला हुसकून सुद्धा देतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो परिस्थिती अशी आहे की लोकसभा इलेक्शन सगळीकडे धामधूम आहे, लाखो करोडोंचा चुराडा होणार आहे. सगळे उमेदवार प्रॉमिस करणार आहेत की आम्ही गरिबी हटवू, गरिबांची सोय करू, अन्नछत्र अन्न देऊ, वस्त्र देऊ, निवारा देऊ, घरदारं देऊ. बघा, रोजगारासाठी या बांधवांचे घरदारं तुमच्या गावाला असतीलच छोटे मोठे, बरोबर? पण रोजगारासाठी इकडे तिकडे जेव्हा फिरतात तेव्हा तिथं सुद्धा निवाऱ्याची गरज असते.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी या सगळ्या तमाम लोकसभेच्या खासदार बनू इच्छित असलेल्या सगळ्या लोकांना, सगळ्या इच्छुक उमेदवारांना, तसेच समाजातील जे सक्षम लोक आहेत त्यांना माझी विनंती आहे की काही ना काही उपाययोजना करा. हे बिचारे कायम राहणारे माणसं नाही आहेत, यांचे गावं आहेत. हे त्र्यंबकमधले आहेत. आता नाशिक नाशिकला उभा आहे मी, त्र्यंबक तालुक्यातले आहेत, गिरणारेकडचे आहेत आणि आपल्या जिल्ह्यातले आहेत. काही जव्हार मोखाड्याकडचे बिचारे असतील, त्यांचे गावं आहेत, कुटुंब आहेत, मुलं मुली आहेत, म्हातारे कोतारे घरी राहतात. ते फक्त रोजगारासाठी, पोटासाठी, कोणी आठ दिवसासाठी येतं, कोणी पंधरा दिवसासाठी दोन पैसे कमवण्यासाठी येतं, कोणी महिनाभर येतं आणि दोन पैसे कमवून हे घरी जातात. बघा अशा काठ्या काढलेल्या आहेत, त्यांनी काही खूप मोठं काही फाउंडेशन बनवत नाही ते. अशा पद्धतीने यांना रस्त्याच्या कडेला राहतात तर राहू द्या. आणि मी तर म्हणतो ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी आपल्या खाजगी जागांमध्ये सुद्धा या गोरगरीब मंडळींची सोय करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी या बिचाऱ्यांना मदत केली पाहिजे. या उद्देशाने <clears throat> मी हा व्हिडिओ बनवतोय. खाजगी जरी शक्य नाही झालं तरी महानगरपालिका आहे, एक मोठी संस्था असते, सरकार ही मोठी संस्था असते. अशा लोकांसाठी शेल्टर होम बनवणं गरजेचं आहे की जिथं लोक येतील आणि जातील. बघा पूर्वी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये धर्मशाळा होती, पण आपण ती संस्कृती उद्ध्वस्त केली. त्या धर्मशाळेमध्ये कोणी पण गोरगरीब येऊन राहू शकायचं, त्याचा शिधा आटा आणायचं, स्वयंपाक करायचं, तीन दगडं लावायचे, चूल चूल बनवायचे आणि तिथं अन्न बनवा बनवायचे, दोन दिवस राहायचे, चार दिवस राहायचे. ती आपण संस्कृती पण नष्ट केली, मोठमोठ्या बिल्डिंगा उभ्या केल्या, परंतु गोरगरीब आहेतच <clears throat> आणि लोकसंख्या वाढते, गोरगरिबांची संख्या वाढतच राहणार आहे. तर आपण असं काहीतरी केलं पाहिजे की या बिचाऱ्यांचं काहीतरी सोय होईल. जेव्हा पाऊस येतो तेव्हा यांचे हाल बघवले जात नाही. बघा इथं झाडंसुद्धा फारसे नाही आहेत, यांना बसायलासुद्धा सोय नाही. ज्या बांधवांना काम मिळालेलं आहे ते श कामावर गेलेले आहेत, ज्यांना काम मिळालेलं नाही असे रस्त्या रस्त्यावर बसलेले आहेत. ही मंडळी पण आपलीच आहे का? बघा बघा या भगिनी झाडाखाली बसलेले आहेत. आता हे पोरं आहेत बिचारे, काम नाही त्यांना आणि कामासाठी गाव सोडून आलेले आहेत, तर रस्त्याच्या मधोमध बसलेले आहेत. जे दुभाजक आहे, चांगला ऐसपैस दुभाजक आहे, बरं आहे तेवढं, चिंचेचे छान छान झाडं आहेत तिथं, परंतु ते असे टोळकं करून बिचारे बसलेले आहेत आणि इतके निरुपद्रवी लोक आहेत ते माझ्या देशातले. <clears throat> हे आदिवासी बांधव इतके निरुपद्रवी आहेत <clears throat> की ते कधीही कोणालाही अडचण आणू शकत नाहीत, कोणालाही त्रास देऊ शकत नाहीत.
परंतु त्यांच्याकडे सुद्धा लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. अन्न वाटप म्हणा, धान्य वाटप म्हणा किंवा तात्पुरत्या निवाऱ्याच्या सोयी म्हणा, त्यांना पाण्याच्या सोयी म्हणा, अशा केल्या पाहिजेत, असं मी माझ्या स- सर्व सक्षम समाजाला आवाहन करू इच्छितो. आणि नाशिक शहरामध्ये जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, महानगरपालिका असेल, आमदार इच्छुक असतील, खासदार इच्छुक असतील, यांना मी आवाहन करतो की आपण खूप पैसे कमवतो, लाखो करोडो रुपये कमवतो, <clears throat> मोठमोठ्या देवस्थानांनाही पैसे देतो, परंतु अशा दुःखितांचे दुःख
वाटतं लागत आहे.
आपण अश्रू पुसले पाहिजेत. अनेक वर्ष आदिवासी बांधवांमुळे मध्ये काढल्यामुळे मला त्यांच्या परिस्थितीची जाणीव आहे, म्हणून मी मोटरसायकलने इकडून जात असताना हे समाजाला आवाहन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. धन्यवाद.